नमस्कार मंडळी, मी मोहिनी परत स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची गोड अशी सुरुवात झाली होती. साडेपाच वाजता उठले होते. उठल्या उठल्या मला अगोदर टिफिन बनवायला घ्यावा लागतो, कारण ओवीचे पप्पा साडेसहा वाजता जातात. त्याच्या अगोदर बाहेरचं वगैरे झाडून घेतलं, कारण बाहेरचं तसं पारसं ठेवू नये म्हणतात, तर ते झाडून घेतलं आणि किचनमध्ये पण झाडू लावला. मध्ये काही एवढी धूळ नव्हती, कारण संध्याकाळी झोपताना मी सर्व झाडून वगैरे घेते आणि जेवलेल्या ठिकाणी कापड मारून घेते. आणि तर रांगोळ वगैरे काढून घेतली. म्हणलं थोडासा वेळ आहे तर रांगोळ पण काढून घेतली. ओवीच्या पप्पाचा आज एकट्याचा स्वयंपाक करायचा होता, कारण मला होता गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे थोडीशी आज मोठीच रांगोळ काढली आहे. रांगोळ कशी आहे आली आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि मला रांगोळीच्या नादामध्ये खूप उशीर झाला, स्वयंपाकाचा व्हिडिओच घेतला नाही, तर असो म्हणलं तर इथं ब्रश वगैरे करून घेतला, कोमट पाणी पिलं आणि एकदा सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारून घेते. धूळ वगैरे नसते, ते जे पडलेलं आहे तुम्हाला दिसतं तर तो झाडूच आहे. तुम्ही म्हणताल किती धूळ आहे, नवीन झाडू आणला आहे त्यामुळे तसं पडत आहे ते झाडूचं. तर इथं भांडे वगैरे वॉश केली आणि पिचा पिठाचा डबा पण रिकामा झाला होता, तर म्हणलं ते पण घासून घ्यावं, तर ते घासला. किचन ओटा क्लीन करायला घेतला तर ते क्लीन केला. आणि अलीकडला बर्नर ना माझं खराब झालं आहे, कारण गरम गॅसवर पाणी टाकल्यामुळे ते तसं होतं. इथं नळ वगैरे पण घासून घेते. नळ मी दोन दिवसाला घासते, कारण बो बोरचे वगैरे खाऱ्या पाण्याचे डाग होत नाहीत, तर ते घासून घेतलं. आणि घासल्याच्या नंतर सर्व किचन ओटांना एका कोरड्या कपड्यानं असा पुसायचा, कारण खाऱ्या पाण्याचे डाग उमटत नाहीत. बेडशीट चेंज केलं तर इथं आंघोळ वगैरे झाली होती. इथं नऊ वाजले होते बघा, मला सर्व काम आवरायला. इथं देवपूजा वगैरे करून घेतली. ओवी पण माझी देवपूजेला मदत करत आहे. तर कशी झाली आहे आजची देवपूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि लगेच खूप भूक लागली होती म्हणून फराळाचं पण बनवलं, कपडे वॉश केले. ओवीचं बघा इथं मस्ती सुरू होती. आणि आता राहिलं होतं घर घर पुसायचं, तर ते पण पुसून घेतलं आणि उंबरठा पण पुसला, कारण उंबरठ्याची आज पूजा करायची आहे, तर ती तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी एक चमचा हळद, अर्धा चमचा अष्टगंध आणि दोन चमचे गुलाबजल घेतला आहे. अशा प्रकारे पातळ पेस्ट बनवायची आहे. आणि उंबरठा अगोदरच मी पुसून घेतला होता फरशी पुसायच्या टायमाला. तर अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने लावलं ना तर मस्त पसरतं, बघू शकता तुम्ही. हळद कुंकू व्हायला, अक्षदा पण व्हायला आणि साखर थोडीशी दाखवून घ्यायची. तर इथं कापूर जाळायला खूप चांगला असतो दारामध्ये, तर तोच लावून घेतला. धूप वगैरे लावली आणि आरती वगैरे करून घेतली. एक नवीनच पॉझिटिव्हिटी तयार होते, तर बघू शकता तुम्ही. वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्याकडे जे साहित्य होतं त्या साहित्यामध्ये मी लेपन वगैरे लावण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. आणि मला आज गुरुवार पण होता, त्याचा स्वयंपाक वगैरे करायचा होता. बहीण आली होती, बहिणीनेच पूजा वगैरे मांडली. माझ्याकडे फोटो नव्हता पूजेचा, तर माझ्याकडे चांदीचा शिक्का आहे ज्याच्यावर लक्ष्मी आहे, त्याचीच पूजा वगैरे करून घेतली. नैवेद्य दाखवला पुरी आणि जेवणामध्ये बनवलं होतं खीर, पुरी, छोल्याची भाजी आणि वरण भात. तर इथं दुसरी पण बहीण आली होती, सर्वांनी जेवण वगैरे केलं. तर ओवीचे पप्पा पण आले होते. तर चला तिच्या करते, बाय.